नमस्कार, मी पूजा प्रसाद वालावलकर, राहणार ठाणे. मी ब्युटिशियन आहे आणि आज मला सांगायला फार आनंद होत आहे की मी वास्तू ज्योतिष वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी यांची बॅच नंबर सतराची विद्यार्थिनी आहे. मी हा क्लास जॉईन केला त्यावेळेस वास्तुशास्त्र शिकायचं एवढंच डोक्यात होतं, परंतु गुरुजींनी आम्हाला वास्तुशास्त्र एवढंच न शिकवता जीवन कसे जगावे, संसार कसा करावा, धर्माचे पालन कसे करावे, इतकंच नव्हे तर व्यवहार ज्ञानही दिलं. गुरुजींची भाषाशैली आणि उत्तम गुरुजींकडे असलेले ज्ञानाचं भांडार ते एवढ्या उत्तम आणि सहजरीतीने वाटत असतात की घेणाऱ्यालाही झोळी कमी पडावी एवढं त्यांच्याकडे ज्ञानाचं भांडार आहे. आज आम्हाला खूप आनंद होतो आणि मी गर्व म्हणजे गर्वानेच म्हणावं लागेल, अभिमानाने आम्ही सांगतो की सांगते की मी उमेश कुलकर्णी गुरुजी यांची विद्यार्थिनी आहे. प्रयास आहे की मी याच्यात वास्तुशास्त्राचा उत्तम अभ्यास करून पुढची वाटचाल करेन. गुरुजी वास्तुशास्त्र शिकताना मला शिकायचं होतं आणि नेहमीच वाटायचं की आज वेळ नाही आहे म्हणून, परंतु योगायोग आला आणि गुरुजींचं पाच दिवसाचं मोफत वास्तुशास्त्र ऐकलं आणि प्रबळ इच्छा झाली की आपण शिकायचं आणि मी जॉईन झाले. फक्त मध्ये दिवाळी असल्याकारणाने शंका होती की घरातलं सगळं आवरून कसं करणार, कारण गृहिणी म्हटल्याच्या नंतर सर्व जबाबदाऱ्या असतात. परंतु सरांची भाषाशैली आणि हे ज्ञान ऐकून असं वाटलं की खरंच आपला योग आला आहे. आणि म्हणतात ना की योग आला की सगळ्याच गोष्टी जुळत जातात, त्या पद्धतीने झालं आणि मी हा क्लास जॉईन केला. मला सर्वांना सांगावंसं वाटतं की खरंच योग येत असतो, त्या संधीचा आपण फायदा घ्यावा, कारण हातातली संधी निघून गेली की पुन्हा तीच संधी येत नाही. तर खरंच गुरुजींचे आभार. गुरुजींनी आम्हाला अनमोल साठा दिला आहे. आम्हाला गुरुजी लाभले हे माझं भाग्य म्हणेन, कारण गुरुजींनी नुसतं वास्तुशास्त्रच नाही तर धार्मिक, आध्यात्मिक, व्यावहारिक आणि सांसारिक गोष्टीही शिकवल्या. धन्यवाद गुरुजी, धन्यवाद.